नमस्कार मित्रांनो, आजच्या कथेचं नाव आहे शापमुक्त. कथेचे लेखक आहेत नरेंद्र कुलकर्णी. कथेला आता सुरुवात करू. साजण माझा दूर गेला तोडून मायेचे पाश, अमृताचा घोट होता झाले त्याचे विष. या ओळी कानावर पडताच अनुजा झोपेतून दचकून उठली आणि तिने पाण्याची अख्खी बाटली तोंडाला लावली. नुकतंच 4 दिवसांपूर्वी अनुजा आणि अमित यांचं लग्न झालं होतं. पण लग्न झाल्यापासून रोजच हे स्वप्न अनुजाला पडत होतं. काय झालं अनु, पुन्हा ते स्वप्न? अमितने विचारलं. असं म्हणत अनुजा पुन्हा झोपण्याचा प्रयत्न करू लागली. सकाळी सगळं आवरून ती ऑफिसला निघाली. तिला फक्त रजेचा अर्ज करून परत यायचं होतं. रस्त्यात सिग्नलला एक म्हातारी तिला दिसली. ती भीक मागत होती. अनुजाने तिला 10 रुपयांची एक नोट दिली आणि ती पुढे निघणार इतक्यात त्याच ओळी तिला त्या म्हातारीच्या तोंडातून ऐकू आल्या. तशी ती दचकली. ती म्हातारीचा पाठलाग करणार इतक्यात ती म्हातारी गायब झाली. जे झालं त्याचा विचार करत अनुजा ऑफिसमध्ये पोचली. तेव्हा तिला दिसलं की एक बाई ऑफिसची फरशी पुसत होती आणि त्या बाईला बघून अनुजा दचकलीच, कारण ती बाई म्हणजे सिग्नलवर असलेली ती म्हातारीच होती. अरे हे काय, हे कसं शक्य आहे? ही बाई आणि इथे, आणि ही माझ्या आधी कशी पोचली, आणि मी गाडीवर असून सुद्धा हिच्या नंतर कशी पोचले? असे काही विचार अनुजाच्या डोक्यातून चमकून गेले. तिने त्या बाईबद्दल ऑफिसमध्ये चौकशी केली आणि तिने जे काही ऐकलं ते ऐकून तिला धक्काच बसला. ऑफिसच्या लोकांच्या सांगण्यावरून गेले 2 तास ती बाई ऑफिसमध्ये साफसफाई करत असल्याचं तिला समजलं. तिचं डोकं चक्रावून गेलं. त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करत रजेचा अर्ज करून ती पुन्हा घरी आली. दुसऱ्याच दिवशी आई-बाबांसोबत अनुजा आणि अमित त्यांच्या गावी जाणार होते. त्यामुळे सर्वजण सर्व काही आवरून रात्री झोपी गेले. जशी अनुजा झोपली तसं पुन्हा तिला स्वप्न पडलं आणि स्वप्नात तिला एक वाडा दिसू लागला. त्या वाड्यात तिला काही काळ्या सावल्या दिसू लागल्या. एक हिडीस हास्य करत त्या सावल्या अनुजाकडेच बघत होत्या आणि एक म्हातारी पुन्हा त्याच ओळी म्हणत होती. तशी अनुजा दचकून पुन्हा जागी झाली. त्या म्हातारीचा चेहरा तिने सिग्नलवर पाहिलेल्या म्हातारीच्या चेहऱ्याशी जुळत होता.
पहाट झाली होती. अनुजा उठली. घरातले सर्वच जण उठले होते आणि सर्वजण आवरू लागले. अनुजाने आईंना तिच्या या स्वप्नाबद्दल सांगितलं, पण आईंनी काहीतरी कारण सांगून तिचं समाधान केलं आणि आई बाबांशी बोलू लागल्या. काय हो, कधी सुटका होणार आहे आपल्या या घराण्याची या वाईट शापातून? आईंनी विचारलं. ते तर शास्त्री गुरुजी सांगू शकतील ना? आपण आता जाणारच आहोत ना गावी, त्यावेळी बघू, बाबा म्हणाले. आपण अजून या शापाबद्दल अनुजाला काहीही सांगितलेलं नाही, आई म्हणाल्या. हो, पण तू तिला काहीही सांगू नकोस, आता गावी गेल्यावर बघूया, असे म्हणत बाबा सुद्धा सामान आवरायला लागले आणि घरात शांतता पसरली. थोड्याच वेळात सगळे गावाच्या दिशेनं निघाले. स्वतः अमित आज गाडी चालवत होता. मध्येच थांबून एका हॉटेलमध्ये जेवण करून ते पुन्हा गावाच्या वाटेला लागले. गाव अजून बरंच लांब होतं. बाबांनी फोन करून त्यांच्या गड्याला म्हणजेच रामूला आपण येणार असल्याची सूचना दिली होती आणि त्याला वाड्याची साफसफाई करून ठेवायला सांगितलं होतं. पण जसजसं गाव जवळ येऊ लागलं तसा अनुजाच्या वागण्यात बदल होऊ लागला. सिग्नलवरची तीच म्हातारी बाई तिला त्यांच्या गाडीबरोबर चालत असल्याचं दिसलं. त्यांची गाडी वेगात होती. इतक्या वेगात कोणी कसं चालू शकतं असा विचार तिच्या डोक्यात चमकून गेला आणि त्या गोष्टीचं तिला आश्चर्य वाटलं. ती घाबरली. कदाचित हा आपलाच भास आहे असा विचार करून अनुजाने डोळे बंद करून घेतले. इतक्यात अमितच्या लक्षात आलं की ते रस्ता चुकलेले आहेत आणि आता अंधार सुद्धा पडू लागला होता. रस्ता आता कोणाच्याच लक्षात येत नव्हता. पण इतक्यात गाडीच्या मागील सीटवरून एक आवाज आला.
सरळ चल आणि पुढून डावीकडे वळ,
डोळे बंद असलेली अनुजा म्हणाली. अनुजाच्या तोंडातून हे शब्द ऐकून सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं. अनुजा, तुला कसा माहीत हा रस्ता? तू तर एकदाही गावाला आलेली नाहीस, अनुजाचे सासरे म्हणाले. त्यावर अनुजा हसली आणि म्हणाली,
अरुण, मी या गावी 150 वर्षांपासून आहे आणि मी तुझीच वाट बघत होते. मागच्या वेळी तुझी घराण्याची बाई वाचली, पण आता या वेळेस मात्र मी सोडणार नाही.
अनुजाला असं बोलताना बघून बाबा दचकले आणि त्यांच्या लक्षात आलं की तिच्या हद्दीला आता सुरुवात झाली आहे. आता अनुजाची गुरगुर वाढू लागली. काहीच वेळात गाडी एका वाड्यासमोर आली. तशी अनुजा चिडली.
त्या देवऋषाच्या घरी कोणी आणलं मला? चला, माझ्या वाड्यावर चला.
अगं अनु, हेच घर आहे आपलं, असं म्हणत अमितने अनुजाचा हात पकडला आणि तो गाडी बाहेर पडणार तोच त्याच्या हाताला झटका बसला. तसा अमित चमकला.
पुन्हा माझ्या जवळ यायचा प्रयत्न केलास तर जिवंत राहणार नाहीस, अनुजा रागाने म्हणाली आणि अनुजा गाडीतून बाहेर पडून अमितच्या बाजूला उभी राहिली. तिने चिडून गाडीला लाथ मारली, तशी गाडी जाऊन भिंतीवर आदळली. तसे अमितचे आई आणि बाबा गाडीतून बाहेर फेकले गेले. अनुजा धावत तिच्या सासूजवळ म्हणजेच अमितच्या आईजवळ गेली आणि तिने आईंचे केस पकडून त्यांना आपल्याजवळ खेचलं.
तू वाचली होतीस माझ्या तावडीतून, पण आता तुझा आणि तुझ्या सुनेचा बळी एकाच वेळी देणार आहे मी,
अनुजा गुरगुरत म्हणाली. आणि इतक्यात हरिओम असा आवाज येत भंडारा उधळला गेला. तशी अनुजा अजूनच चिडली. मागून रामू शास्त्री गुरुजींना घेऊन आला होता.
थेरड्या, तुझी हिंमत कशी झाली माझ्या समोर यायची?
अनुजा रागाने म्हणाली. तुझी शेवटची घटका आता भरत आली आहे. तुझा विनाश आता नक्की आहे, शास्त्री गुरुजी म्हणाले. ते ऐकून अनुजा अजूनच चवताळली आणि ती शास्त्री गुरुजींच्या दिशेने धावली. पण शास्त्री गुरुजींच्या मुलाने म्हणजेच कृष्णाने एक अंगारा अनुजाच्या दिशेने फुंकला. तशी अनुजा बेशुद्ध झाली आणि खाली जमिनीवर पडली. शाबास कृष्णा, वेळेत आलास, शास्त्री गुरुजी उद्गारले. ते आता अमितच्या कुटुंबाकडे वळाले आणि म्हणाले, अमित, आता आपल्याला घाई करायला हवी. आपल्याला एक होम करायचा आहे. तुमच्या पूर्वजांच्या देवऋषींनी त्या काळ्या शक्तीचा पराभव केला, पण त्या काळ्या शक्तीला त्यांना संपवता आलं नाही आणि त्याच शक्तीचा त्रास तुमच्या घराण्याला आहे. तुमच्या घरातील सुनांना ती जिवंत सोडत नाही. एक विधी करून अर्चना म्हणजेच तुझ्या आईवर आलेलं संकट पुढच्या पिढीवर ढकललं गेलं. त्यामुळे अनुजाला जास्त त्रास होतोय आणि त्या काळ्या शक्तीला पुरुषाकडून मरण नाही, त्यामुळे विधीसाठी अनुजालाच बसावं लागणार आहे. शास्त्री गुरुजी आता होमाची तयारी करू लागले, पण अनुजा अजूनही शुद्धीवर आली नव्हती. गुरुजींनी आता अनुजाच्या तोंडावर तीर्थाचं पाणी शिंपडलं. तशी ती उठून बसली आणि डोळे चोळू लागली. अनुजा, पटकन उठ, आपल्याला एक विधी करायचा आहे, शास्त्री गुरुजी म्हणाले. तशी अनुजा उठून तयारीला लागली. कृष्णाने होमाची तयारी केली आणि होमाला सुरुवात होताच काही काळ्या आकृत्या होमाभोवती जमा होऊ लागल्या आणि त्यांच्या बिभत्स आवाजाने वातावरण अशुभ झालं. आता एक म्हातारी होमासमोर प्रकट झाली. तिने काळी साडी नेसली होती. आपले लाल डोळे तिने अनुजावर रोखले होते. विधी पूर्ण झाला तर तिचा मृत्यू निश्चित होता. त्यामुळे तिने आधी शास्त्री गुरुजींवर हल्ला चढवला आणि एका हाताने गुरुजींना उचलून तिने भिंतीवर आपटलं. तरीही शास्त्री गुरुजी मंत्रघोष करत राहिले, पण भिंतीवर आपटले गेल्यामुळे त्यांना जखम झाली होती.
आता त्या म्हातारीला कृष्णा सामोरा गेला आणि त्याने त्या म्हातारीसमोर रुद्राक्ष धरलं. तशी म्हातारी थोडी बावचळली, पण तिने कृष्णावर सुद्धा हल्ला चढवला. तिने आपली लांब नखं कृष्णाच्या गळ्यात घुसवली. तसा वेदनेने कृष्णा ओरडू लागला, पण त्याने हातातला अंगारा त्या म्हातारीच्या डोळ्यात फुंकला, तरीही तिच्यावर काहीही परिणाम झाला नाही. पण जसजसा होम पूर्ण होऊ लागला तशी म्हातारीची ताकद कमी होऊ लागली आणि कृष्णावरची तिची पकड ढिली होऊ लागली. इकडे अनुजा होमामध्ये समिधा टाकत गुरुजींच्या मागे मंत्र म्हणत होती. तशी म्हातारी तडफड करू लागली आणि विधी पूर्ण होताच त्या म्हातारीची राख झाली. ती राख होमात टाकली गेली. शास्त्री गुरुजींनी समाधानाचा सुस्कारा टाकला आणि आता अनुजाचं घराणं शापमुक्त झालं. आता गुरुजी सांगू लागले, तुमचे पणजोबा एक देवऋषी होते आणि त्यावेळी गावात एक काळी मांत्रिक राहत होती. ती गावातल्या लोकांचे बळी देऊन सैतानाला प्रसन्न करून घेत होती. दिवस गेले तसे तिची ताकद वाढू लागली होती. तिला पुरुषांकडून मृत्यू येणार नाही असं वरदान होतं. तरीही गावाच्या भल्यासाठी तुमचे पणजोबा त्या शक्तीला सामोरे गेले आणि त्या शक्तीला त्यांनी कैद केलं. पण त्या शक्तीचा पूर्ण बंदोबस्त करण्याआधीच त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे ती काळी शक्ती तुमच्या घराच्या मुळावर उठली. त्यामुळे हा विधी करणं गरजेचं होतं आणि हा विधी अनुजाच्या हातूनच होणं गरजेचं होतं. हे कार्य आज संपन्न झालं आणि तुमच्या घराण्याला असलेला त्रास आज संपला. ते ऐकून सर्वांच्या चेहऱ्यावर आनंद पसरला. अनुजा आणि अमित शास्त्री गुरुजींच्या पाया पडून वाड्यात शिरले आणि तिथे आनंदाने राहू लागले. मित्रांनो, ही लघुकथा तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात अशाच एका भयकथेसोबत. धन्यवाद.